काल आपण शासन निर्णय घेतला आशिषजी, आता कुठल्याही पांदन रस्त्याच्या मोजणीला पोलीस बंदोबस्ताकरता पैसे लागणार नाही आणि कोणत्याही भूमी अभिलेखला पैसे भरावे लागणार नाही. तहसीलदारांनी पत्र पाठवलं, पोलीस हजर राहतील. माननीय देवेंद्र फडणवीसजी, आपलं सरकार, माननीय फडणवीसजींनी सांगितलं आता पोलिसाचा बंदोबस्त देण्याकरता आता शेतकऱ्यांना पैसे लागणार नाही. आमचे पोलीस एका तहसीलदारच्या पत्रावर त्या ठिकाणी बंदोबस्त उपलब्ध करून देतील आणि सर्व पांदन मोकळ्याच नाही तर पुढच्या काळात तुम्ही आशिषजी लक्ष द्या, या तालुक्यातल्या या विधानसभेतल्या सर्व पांदन रस्त्याला उद्या आपल्याला नंबरिंग करायचं आहे. जसं VR आहे, ODR आहे, नॅशनल हायवे आहे, स्टेट हायवे आहे, तसं प्रत्येक पांदन रस्त्याला नंबर द्यायचा आहे. आणि पुढच्या 5 वर्षामध्ये या सावनेर विधानसभेचे सर्व पांदन रस्ते मजबूत करून द्यायचे आहे, शेतकऱ्याच्या शेतातले रस्ते करून द्यायचे आहे.